म्हणी हा घटक घेणार आहोत. म्हणी याचा अर्थ आपल्या मराठी भाषेमध्ये असे काही शब्दसमूह आहेत की ज्या शब्दसमूहांचा आपण उच्चार केल्यानंतर त्यातून मतितार्थ म्हणजे त्याचा अर्थ वेगळा निघतो. जसं आता इथे दिलेले बघा, अति तेथे माती. म्हणजे यांना काय म्हणायचं इथे की जिथे तुम्ही जास्त हावरटपणा कराल तिथे तुमच्या हातामध्ये काहीही येणार नाही. अशा आज आपण 25 म्हणींचा अभ्यास करणार आहोत. तर आता आपण एकेकाला बोलवूया आणि म्हणी पाच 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 एका विद्यार्थ्याने वाचून दाखवायचे. बाकीच्या विद्यार्थ्यांनी मोठ्या आवाजात त्यांच्या मागे त्या काय करायचे, वाचायच्या आहे. चला, आरव पहिला.
अति तिथे माती.
अति तिथे माती.
अति शहाणा त्याचा बैल रिकामा.
अति शहाणा त्याचा बैल रिकामा.
अडला हरी गाढवाचे पाय धरी.
अडला हरी गाढवाचे पाय धरी.
असतील तिथे तर जमतील
नाही, जमतील.
जमतील भुते.
असतील तिथे तर जमतील भुते.
आधी पोटोबा मग विठोबा.
आधी पोटोबा मग विठोबा.
Very good. चला.
अंथरूण पाहून पाय पसरावे.
पाय पसरावे.
आयत्या बिळात नागोबा.
आयत्या बिळात नागोबा.
उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग.
उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग.
ऐकावे जनाचे, करावे मनाचे.
ऐकावे जनाचे, करावे मनाचे.
गोगल गाय नी पोटात पाय.
गोगल गाय नी पोटात पाय.
Very good. परी.
खातेत बसला गावाला वसा.
घरोघरी मातीच्या चुली.
घरोघरी मातीच्या चुली.
झाकी मूठ.
झाकी मूठ.
सव्वा लाखाची.
सव्वा लाखाची.
देव तारी त्याला कोण मारी.
देव तारी त्याला कोण मारी.
नाचता येईना अंगण वाकडे.
नाचता येईना अंगण वाकडे.
Very good. तुम्ही वाचा आता.
बस.
डोंगर पोखरून उंदीर काढणे.
डोंगर पोखरून उंदीर काढणे.
मुलाचे पाय पाळण्यात
मुलाचे पाय पारण्यात दिसतात.
हत्ती गेला अन शेपूट राहिले.
हत्ती गेला अन शेपूट राहिले.
वाहत्या घड्यावर पाणी.
वाहत्या घड्यावर पाणी.
चोराच्या मनात चांदणे.
चोराच्या मनात चांदणे.
सगळ्यांनी वाचायचे.
गाढवाला गुराचे चव काय?
गाढवाला गुराची चव काय?
ऊस गोड लागला म्हणून
वाचा.
मुळासकट खाऊ नये.
ऊस गोड लागला मुळासकट खाऊ नये.
आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन.
आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन.
कावळा बसायला आणि फांदी मोडायला.
कावळा बसायला आणि फांदी मोडायला.
मणी वसे वसी ते वसे ते
वसे वसे. स्वप्नी.
स्वप्नी दिसे.
मणी वसे ते स्वप्नी दिसे.
Very good. आता ज्यांनी पाच जणांनी वाचलं त्यांनी पुढे या. छान वाचलं की नाही यांनी? सगळ्यांनी त्यांच्यासाठी क्लॅप करा.